कोबीची नेहमी तीच तीच आणि रटाळ भाजी करून आणि खाऊनसुद्धा आपण वैतागून गेलेलो असतो. तर आज मी तुम्हाला कोबीची नवीन पद्धतीची भाजी सांगणार आहे. त्याच्यासाठी इथे कोबी स्वच्छ धुवून त्याची वरची 5 ते 6 पानं काढलेली आहेत. एका बाउलमध्ये बेसन, लाल तिखट, मीठ, हळद, थोडासा ओवा आणि 2 ते 3 चिमूट बेकिंग सोडा घातला, कोथिंबीर घातली आणि थोडं थोडं पाणी घालून सैलसर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि हे बॅटर कोबीच्या पानांना आळूवडीप्रमाणे लावून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कोबीची पानं चांगली अशी फोल्ड करून घ्यायची आहेत. एका चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि ही कोबीची पानं त्याच्यावरती ठेवून 10 ते 12 मिनटं चांगली वाफवून घ्यायची आहेत. वाफवून झाल्यानंतर ही पानं थंड होऊ द्यायची आहेत आणि मधोमध ही कट करून घ्यायची आहेत. आता इथे कढईमध्ये अर्ध्या पळीपेक्षा थोडंसं जास्त तेल घातलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, बारीक चिरलेला मोठा कांदा घातला. कांदा थोडा परतत आल्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि हे सगळं भाजत आल्यानंतर अर्धा चमचा हळद, थोडंसं लाल तिखट घातलं, एक मोठ्या टोमॅटोची प्युरी करून घातलेली आहे आणि हे सगळं चांगलं तेल सुटल्यानंतर अर्धी वाटी दह्यामध्ये मी गरम मसाला घालून चांगलं दही फेटून घेतलं होतं, ते या फोडणीमध्ये घातलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आता ग्रेव्हीसाठी थोडंसं पाणी घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आणि झाकण ठेवून या ग्रेव्हीला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर याच्यामध्ये ज्या आपण वड्या कापून बाजूला ठेवल्या होत्या त्या याच्यामध्ये घालायच्या आणि झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं मस्त ही भाजी वाफवून घ्यायची. खूप testy भाजी.